मंडळी नमस्कार. पुणे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती यांचं निवडणुकींचं बिगुल वाजलंय आणि आ या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत आज आहेत अ, पुणे जिल्ह्यात चर्चेत असलेले अ, दिवे गराडे गणातील अ, रुपाली अमोल झेंडे अ, या सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून अधिकृत उमेदवार आहेत. अ, ताई, स्वागत आहे तुमचं अ, आमच्या चॅनलवर. अ, काय सांगाल, अ, कोण आहेत रुपाली ताई आणि तुमचा प परिचय आम्हाला थोडक्यात द्या.
नमस्कार, मी रुपाली अमोल झेंडे. मी स्वतः बी कॉम, माझं शिक्षण बी कॉम झालेलं आहे आणि मला माझ्या कुटुंबातून म्हणजे माझ्या वडिलांकडून सामाजिक आणि राजकीय कार्याचा वारसा मिळालेला आहे. माझे वडील स्वतः सध्या वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. तर त्यांच्याकडनं सामाजिक आणि राजकीय वारसा मला मिळालेला आहे आणि त्याचबरोबर लग्नानंतर इथे माझे दीर अमित झेंडे हे गावचे सरपंच आणि उपसरपंच राहिलेले आहे. त्यामुळे सासर आणि माहेर या दोनही ठिकाणी जो राजकीय घरामध्ये जे राजकीय गोष्टी राजकीय वा राबता आहे, लोकांचा जो राबता आहे त्यामध्ये रा मी वावरलेली आहे. त्यामुळे स या सगळ्या गोष्टीची मला या सगळ्या गोष्टीचे सवय आहे की राजकीय आणि सामाजिक काम करण्याची, यामुळे पूर्ण जाणीव आहे की कुठल्या पद्धतीने काम करायचं आपल्याला.
आपण या राजकारणात केव्हा सहभाग घेतला?
मी माझ्या माहेरी वडिलांच्या कामामध्ये सक्रिय होते, परंतु माग इथे सासरी अमित यांच्या स सरपंच आणि उपसरपंच सरपंच असतानाच्या कालावधीमध्ये त्यांच्या का कामामध्ये अगदी प्रत्यक्ष नाही पण अप्रत्यक्षरित्या त्यांना कायम मदत करत होते आणि जास्तीत जास्त काम हे माहेरी केलेलं असल्यामुळे त्या कामांची जाणीव मला आहे की कशा पद्धतीने आपल्याला काम करायचं आहे.
अ, ताई, स सखी प्रेरणा मंच नेमका काय आहे?
सखी प्रेरणा मंच हा मी महिलांसाठी महिलांच्या साठी काम करण्यासाठी म्हणून त्या मंचाची आपण स्थापना केलेली आहे. मग त्यामध्ये विविध महिलांना स्वतःच्या पायावरती उभं राहण्याकरता आपण त्यांना वेगवेगळ्या पद्धतीचे प्रशिक्षण देतो, जसे की मेहंदी क्लास असेल, आरीवर्क सारखे क्लासेस असतील त्यामधून किंवा इतरही विविध प्रकारचे प्रशिक्षण आपण देतो आणि त्या माध्यमातून त्या महिलांचं सबलीकरण होता येईल किंवा त्यांना स्वतःचं उत्पन्नाचं साधन त्यामधून उत्पन्न मिळवता येईल अशा पद्धतीने त्यांना प्रशिक्षण देऊन पुढे त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहता येईल यासाठी आपण सखी मंचाच्या माध्यमातून काम करत आहोत. त्याचबरोबर महिलांच्या आपल्या आरोग्यविषयक जी काही वेगवेगळी शिबिरं आपण त्या त्यामधून आपण आयोजित करतो किंवा घेत आहोत वेगवेगळ्या भागांमध्ये, त्यामध्ये अगदी ब्रेस्ट कॅ म्हणजे कॅन्सरच्या ज्या टेस्ट आहेत त्या असतील किंवा ज्या ब्लड टेस्ट आहेत किंवा इतर आरोग्यविषयक ज्या काही म्हणजे बेसिक ज्या काही ग टेस्ट कराव्या लागतील, तर त्या टेस्ट आपण त्या कॅम्पमधनं घेतो आणि त्याच्यामध्ये काही जर निदान झालं तर त्या त्यांना वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याला जेवढी मदत करता येईल तर ते करण्याचा आपण नेहमी प्रयत्न करतो.
ताई, हे झालं अ, महिलांसाठी. शेतकऱ्यांसाठी काय तुमचं विजन आहे का वेगळं?
शेतकऱ्यांसाठी म्हणताल तर माझं शेतकरी सध्या आपण पाहिलं शेत शेत आपला जो पुरंदर तालुका आहे किंवा दिवेगराडे जो गट आहे तर त्या सगळ्यामध्ये जास्तीत जास्त फळबागा आहेत. त्याचबरोबर इतर जे काही शेतमालाचं उत्पादन होत आहे पण ते सगळं नश्वर आहे, तर त्या मालाचं जास्तीत जास्त आपल्याला कसं प्रोसेसिंग करून तो माल त्याच्यावरती पॅकेजिंग होऊन किंवा अगदी काही माल आपल्या भागातील जसं की अंजीर असेल किंवा सीताफळ असेल हे एक्सपोर्ट होत आहेत, पण तो माल एक्सपोर्ट होण्या अगोदर त्या मालाचं व्यवस्थित ट्रान्सपोर्ट ते करण्याकरता म्हणून जर जो काही प्रोसेसिंग युनिट आहे तर ते आपल्या भागामध्ये जास्तीत जास्त उभे करण्याचा आपण प्रयत्न करूया. त्याचबरोबर जो शेतमाल आहे तर तो शेतामधून त्या प्रोसेसिंग युनिटपर्यंत जाण्याकरता किंवा माला तो मार्केटमध्ये जाण्याकरता रस्ते जे आहेत तर पानंद रस्ते असतील किंवा इतर जे छोटे मोठे रस्ते आहेत तर ते रस्ते आपल्याला जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने करून तो माल व्यवस्थित कसा एक्सपोर्ट करता येईल किंवा मार्केटमध्ये कसा नेता येईल याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहे.
नक्कीच ताई. अ, यानंतर शिक्षण आणि आरोग्य हे देखील महत्त्वाचे अ, दोन मुद्दे आहेत.
बरोबर.
अ, त्याबद्दल तुमचं विजन काय असणार आहे?
शे शिक्षणाबाबतीत म्हणताल तर आपला भाग हा ग्रामीण भाग आहे, तर ग्रामीण भागामध्ये ज्या जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत तर त्या शाळांचा दर्जा आपल्याला कसा वाढवता येईल किंवा त्या शाळांमध्ये ई लर्निंगच्या माध्यमातून मुलांना लॅपटॉपचं लॅपटॉपचं जास्तीत जास्त लॅपटॉप देऊन म्हणजे प्रत्येक मुलांना लॅपटॉप देऊन त्या लॅपटॉपच्या माध्यमातून की जे ई लर्निंगच्या माध्यमातून जास्तीत जास्त जे सध्या डिजिटलायझेशन चाललंय थोडक्यात त्या माध्यमातून आपल्याला मुलांना शिक्षण देता येईल आणि जिल्हा परिषदेच्या शाळेचा दर्जा जो जास्त वाढवून उद्याची जी मुलं घडणार आहेत तर त्याचा त्यांच्या भविष्याचा विचार करून मला असं म्हणायचं आहे की आपण जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीचं शिक्षण कसं देता येईल यासाठी प्रयत्न करू. त्याचबरोबर आत्ता आपण सद्यस्थितीत पाहता की शाळांच्या मुलींच्या बाबतीत विशेषतः जर विचार केला तर सी सी टी व्हीची आपण जेवढ्या काही जिल्हा परिषदेच्या शाळा असतील तर त्या शाळांमध्ये सी सी टी व्ही लावून घेण्याचं, जास्तीत जास्त प सी सी टी व्ही कसे लावता येतील आणि मुलींच्या सुरक्षिततेचा अनुषंगाने आपण सी सी टी व्ही जास्तीत जास्त लावण्याचा प्रयत्न करूया.
या अ, या व्यतिरिक्त काही आणखीन अ, तुमच्या योजना आहेत का?
तसेच आपल्या ज्या मुली आहेत किंवा मुलं आहेत की त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने की वेळोवेळी त्यांच्या आरोग्यविषयक तपासण्या करता कशा येतील किंवा त्याचबरोबर मुला मुलींच्या ब्लड टेस्ट करून किंवा आता सध्या आपण पाहतो की मुलींच्याही बाबतीत की बाबा प्रया जे पालक आहेत तर ते पालक की पालकांच्या मध्ये आणि मुलांच्या मध्ये की आरोग्यविषयक जनजागृती किंवा वेळोवेळी आपल्या आरोग्यांच्या कशा तपासण्या करता येतील किंवा आजकाल आजारांचे प्रमाण एवढे वाढलेले आहे तर वेळेत सगळ्या टेस्ट करून त्याच्यामध्ये उपचार लवकर किंवा उपचारांची जर गरज असेल तर ते उपचार कसे करता येत करून मुलं सुदृढ कसे राहतील यासाठी आपण प्रयत्न करूयात.
अ, ताई, अ, निवडणुकीत तुम्ही निवडणूक लढताय, अ, निवडून आल्यावर पहिलं काम काय करणार?
निवडून आल्यानंतर पहिलं काम म्हणताल तर असं कामांची यादी भरपूर मोठी आहे, परंतु प्राधान्य जर द्यायचं झालंच आपल्याला तर आपल्या ज्या प्राधान्य असं म्हणू शकत नाही मी, कारण प्राधान्याने कारण सगळीच कामं प्राधान्याने आपल्याला करावयाची आहेत. पण आज पाहिलं आपण जर पाहिलं तर ज्या आपल्या भा म्हणजे विधवा महिला आहेत तर त्यांच्यासाठी संजय गांधी निराधार योजना आहे, पण ती योजना आजकाल सगळ्या तळागाळातल्या महिलांपर्यंत पोचत पोचलेली नाहीये किंवा त्याचा त्याच्यासाठी लागणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत तर त्या महिलांना माहिती नाहीये, तर त्या जास्तीत जास्त माहिती करून देऊन त्यांचा त्या उपाययोजनांचा किंवा ज्या जिल्हा परिषदेमार्फत त्याचा जास्तीत जास्त त्या महिलांना आपल्याला कसा हे करता येईल, फायदा करून देता येईल यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. तसेच जे दिव्यांग आहेत तर त्यांच्यासाठीचं जे काही अनुदान आहे किंवा त्यांच्यासाठीच्या ज्या त्या दिव्यांग जे आहेत त्यांचं रजिस्ट्रेशन जास्तीत जास्त करून त्यांच्यासाठी जेवढा काही आपल्याला निधी मिळवून देता येईल जिल्हा परिषदेच्या मार्फत तो आपण देण्याचा नक्की प्रयत्न करूयात.
अ, नक्कीच ताई, अ, दिवे गराडे गणातील अ, मतदारांना तुम्ही काय आवाहन करणार?
दिवे गराडे
तुम्हाला मतदान का करावं?
नक्कीच, तर दिवे गराडे गटातील मी मतदारांना एवढंच आवाहन करू शकते की येणाऱ्या काळात तुम्ही जो विश्वास दाखवताल तर तो विश्वास विश्वासाला आम्ही कुठेही तडा जाऊ देणार नाही आणि तुम्ही जो आमच्यावरती विश्वास दाखवताल तर तो विश्वास आम्ही आमच्या कामातून दाखवून देऊ. आणि येणाऱ्या काळामध्ये की एक कामाचा माणूस म्हणून जो दादांनी आपल्याला दादांची आपण म्हणजे मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची उमेदवार असल्यामुळे मी हे सांगू शकते की दादांचं जसं आपण पाहिलं की कामाचा माणूस जी ओळख होती तर ती आमची स्वतःची ओळख कामाचा माणूस म्हणून नक्की करून देऊ. तर या जिल्हा येणाऱ्या काळामध्ये आपल्याला जो दादांनी सांगितलेलं आहे की कामाचा माणूस म्हणून जी दादांची ओळख आहे, तीच ओळख आता आपल्याला माझी स्वतःची मला करून द्यायची आहे की आपल्याला प्रत्येक तळागाळातल्या माणसापर्यंत पोहोचून त्या प्रत्येकाच्यासाठी आपल्याला काम करावायचं आहे. याचं जर तुम्हाला मला एक छोटंसं हे सांगायचं झालं तर मी मला सांगायला नक्की आवडेल की येना फक्त आपण हे निवडणुकीपुरते कुठलेही शब्द देत नाही आहोत. तर आपण मी प्रचारादरम्यान फिरत असताना मला अ, कोडीत गावामध्ये मी जेव्हा गेले तेव्हा त्या ग्रामस्थांनी मला एकच अ, विनंती केली की अ, ताई, आपल्या गावामध्ये सध्या वीरच्या यात्रेनिमित्त जे भाविक येणार आहे, तर आपल्या गावामध्ये येणार ये- येताना ज्या रोडच्या साईड पट्ट्या आहेत तर तिथे इतके खड्डे आहेत की येताना बरेचसे अपघात होत आहेत, तर ते अपघात टाळण्यासाठी तुम्ही काय करू शकता असं मला त्यांनी सांगितलं. तर त्यावेळेस मी त्यांना म्हटलं की मला जे जमेल ते मी नक्की लगेच करेल, परंतु त्याच ह्याच्यावरती ज्या गोष्टी अ, का ज्या गोष्टींसाठी वेळ लागणार होता तर त्या गोष्टी आपण फक्त एक पुढच्या दोनच दिवसामध्ये त्या साईड पट्ट्या भरण्याचं काम मुरुम टाकून तात्पुरत्या स्वरूपात केलेलं आहे की जेणेकरून अ, लोकांची गैरसोय होऊ नये. आणि त्याचबरोबर दुसरं एक उदाहरण द्यायचं झालं तर असंच प्रचारादरम्यान फिरत असताना एका मुलीचा अ, काही अ, घरामध्ये घरातील पाण्याच्या माध्यमातून तिच्या हाताला भाजलेला असताना त्यांनी मला फक्त त्या मुलीचा हात दाखवला आणि ती इतकं अ, भयावह होतं की एक छोटीशी बारा वर्षाची मुलगी होती, तर त्या मुलीच्या अ, त्या ट्रीटमेंटसाठी त्यांना जो येणारा खर्च होता तर तो त्या एक फार सर्वसामान्य कुटुंबातील ते लोक होते, त्यांना तो पेलवणं शक्य नव्हतं. म्हणून आपण आपल्या अ, सखी मंचाच्या माध्यमातून तसेच फाउंडेशनच्या माध्यमातून त्या मुलीला एक आर्थिक म्हणून नाही तर तिला जी काही हॉस्पिटलची मदत लागली तर ती आपण दोन ते तीनच दिवसामध्ये तिची ट्रीटमेंट चालू करून दिलेली आहे.
अ, नक्कीच. अ, तर मंडळी, या होत्या दिवे गराडे ग- गणा- गटातील रुपाली अमोल झेंडे या अ, दि- दिवे गराडे ग- गटातील राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद ताई.